उसको बहुत मेहनत की, कम से कम दो बस वाले आदमी हम लोग
भाऊ, ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाला आहे इथं या.
हाँ भैया,
हा, रेट वन पैसे आपण काम केलं खेडवाल्या आपलं महामंडळाला मागून धड केले. ह्याच्यापाशी होय शिरूरच्या बालाजी मंदिराच्या पुढे अहमदपूरकडे जाताना आपण काम केलं म्हणजे रेट वन त्याच्या थोडं पुढे या जरा पटकून वालू झालं फोन फोन तर.
पैसे काय दाखवू मैं.
कुठून निघाली होती गाडी? कोणत्या डिपोची आहे? देगलूर डिपोची आहे का? बरं, किती होते प्रवासी गाडीमध्ये?
10-12 होते.
10-12. का काही जीवितहानी वगैरे झाली का?
काही कोणाला काही लागलं नाही. गाडीतल्या कोणाला काही झालं नाही, थोडं मुक्का मार लागले.
कुणाला लागला?
त्या बाईला लागले थोडं तोंडाला.
चालू करा. अरे आवाज. हां हां, मी आहे लातूर नांदेड 361 क्रमांकाच्या हायवेवरती. बघू शकता तुम्ही, अहमदपूरहून देगलूरला जाणारी ही बस आहे आणि अहमदपूर आणि शिरूर ताजबंदच्या मध्ये जो महादेववाडी पाटी आहे या ठिकाणी ट्रॅक्टरचा आणि बसचा अपघात झाला आहे. बसचे कंडक्टर माझ्या सोबत आहेत, वाहक आहेत. तुमचं नाव अगोदर सांगा मला.
S S Kamble.
बरं, यशस कांबळेजी, कुठून निघाली होती ही बस?
ही गाडी पुण्याहून आली.
बरं, पुण्याहून आली होती का?
हो.
पुणे देगलूर गाडी होती.
हो, पुणे देगलूर.
बरं, म्हणजे आता अहमदपूरहून तुम्ही देगलूरला जात होता.
चालले होते.
बरं, ठीक आहे. किती प्रवासी होते गाडीमध्ये?
गाडीमध्ये 12-14 प्रवासी होते.
14 प्रवासी होते.
हो.
बरं, मग नेमका हा प्रकार घडला त्यावेळेस काय चित्र होतं, नेमकं कसा घडला हा प्रकार?
घडायला आता मी मागं बुकिंग करत होतो, मला काय दिसाय नाही आता पाठीमागं. मी मागं बुकिंग करत होतो, मला काय पूर्ण प्रकरण झाल्यावरच माहीत झालंय.
अच्छा.
मला पण लागलाय मार.
बरं बरं. काही लोकांना जखमी वगैरे झाले आहेत का?
एका दोघाला लागले, मुका मार लागला.
हा हा म्हणजे त्यावेळेसचं चित्र तुम्हाला कसं होतं? तुम्ही घाबरलात का? काय नेमका कसा आवाज आला?
आता ते अपघात झाल्यानंतर, अचानक झाल्यानंतर.
आता तुम्ही बघू शकता, हे ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा नंबर वगैरे काही या चित्रामध्ये आपल्याला दिसत नाही, परंतु ट्रॅक्टर जो आहे पूर्ण हेड त्याचा पलटी झालेला आहे. चारही चाकं ट्रॅक्टरचे वर झाले आहेत आणि ट्रॅक्टरची ट्रॉली जी आहे आडवी पडली आहे. नेमकं याच्यावरती नंबर आहे का आपण बघूया पाठीमागून. तुम्ही कोणी बघितलं का होता ज्यावेळेस अपघात झाला तेव्हा? तुम्हाला काही सांगता येते का? बघितलं का कोणी? पहिल्या स्टार्टिंगला प्रथमदर्शी कोणी नागरिक आहेत का? आता ही बघ्यांची गर्दी जमलेली आहे, हे कोणीही अपघात झालेल्या वेळी नव्हते, परंतु हा जो अपघात झालेला आहे अतिशय भयानक अपघात म्हणता येईल. ट्रॅक्टर पुढे चालत होता, बस पाठीमागूनच येत होती आणि पुढे चाललेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून बसने धडक दिल्याचा हा प्रकार आहे, असे येथील काही नागरिकांनी मला ऑफलाईनमध्ये सांगितलेलं आहे. बघू तुम्हाला मी हे चित्र दाखवतो आहे लाईव्ह. कोणत्या कंपनीचा? कुबोटा कंपनीचा ट्रॅक्टर आहे हा आणि महामंडळाची बस जी आहे पुणे देगलूर बस होती ही. अहमदपूरहून देगलूरकडे जात असताना शिरूर ताजबंद जवळ असलेल्या महादेववाडी पाटी येथे हा अपघात झालेला आहे. यामध्ये जीवितहानी सुदैवाने झालेली नाही. मधील प्रवासी जे आहेत जखमी झालेले आहेत, त्यांना अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी दाखल करण्यात आला आहे. येथील नागरिकांनी मला प्रथमदर्शी स्वरूपाची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, नेमकं कसा अपघात झाला हे सांगण्यासाठी माझ्याजवळ कुणीही प्रथमदर्शी नागरिक जरी नसले तरी हे मी तुम्हाला चित्र घटनास्थळावरून दाखवतोय. हा ट्रॅक्टर जो आहे शिरूर ताजबंदकडे जात होता, त्याच्या पाठीमागे ही देगलूर बस येत होती. पुढे जर एखादा गाडी जर ट्रॅक्टर किंवा कोणतीही गाडी जर चालत असेल तर त्याच्या पाठीमागे चालत असताना कंट्रोल ठेवून त्यांनी चालवायला पाहिजे होतं. प्रवाशांचा जीव त्यांच्या हातात असतो, मात्र तसं काही केलेलं दिसत नाही आपल्याला. बघू शकता तुम्ही, पुढचा शो जो आहे पूर्ण डॅमेज झालेला आहे बसचा आणि एकूण 12 ते 14 पॅसेंजर या गाडीमध्ये होते असं बसच्या वाहकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. या ट्रॅक्टरचे मालक सुद्धा आहेत असं त्यांनी सांगितलं. तुमचं नाव सांगा मला.
पवार मारुती तुकाराम.
गाव?
येलदरा.
बरं, कुठं चालला होता हा ट्रॅक्टर?
माझा ट्रॅक्टर अहमदपूरहून सुरू कर जाऊ लागला.
बरं बरं. आणि मग ड्रायव्हरला वगैरे मार लागलाय का?
नाही नाही, थोडा लागला, नॉर्मल लागला.
हा हा हा. कशावर चालतो हा ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर लोकलला चालतो.
बरोबर, ट्रॅक्टर हा लोकलला चालत होता. बघू शकता तुम्ही, पलटी झाल्यानंतर ट्रॅक्टरमधलं जे फ्यूल आहे जे आहे पूर्ण सांडून गेलेलं आहे, डिझेल जे आहे ते. आणि त्यांचे मालक सांगितले की लोकलला हा ट्रॅक्टर चालत होता, परंतु घटनास्थळावरून पाहिल्यानंतर असं वाटतं की ट्रॅक्टर आणि बसचा समोरासमोर अपघात झाला आहे. मात्र समोरासमोर अपघात झाला नाही, ट्रॅक्टर पुढे होता आणि त्याच्या मागे बस होती. मात्र बसने धडक दिल्यानंतर ट्रॅक्टरचं पूर्ण तोंड, हेड जे आहे बसच्या तोंडकडे वळलेलं दिसते तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आणि खरं तर या ट्रॅक्टरच्या या हेडवरती नंबर मी त्याचा शोधतोय बऱ्याच वेळापासून, मात्र त्याचा नंबर कुठेही नंबर प्लेट शोधून सापडत नाही. त्याच्या मालकांनी मला नंबर सांगितलेला आहे, MH 24 AW 9450 असा या ट्रॅक्टरचा नंबर आहे, अशी माहिती मला मिळाली आहे. तुम्ही बघू शकता सुट्टी खरं तर ट्रॅक्टरचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पूर्ण चारी चाक वर झाल्यानंतर पूर्ण नुकसान म्हणता येईल त्याला आणि बसचंही मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. खरं तर जीवाला कोणतीही कोणाच्याही हानी झाली नाही, हे महत्वाचं आहे.
त्याला म्हणलं ह्या गाडीमध्ये सोडायचं कुठं सोडायचं बघ तिथं.
पुणे देगलूर ही बस शिरूर ताजबंद मार्गे जांब आणि देगलूरकडे जात असताना शिरूर ताजबंद जवळ असलेल्या महादेव पाटीजवळ अपघात झाला ट्रॅक्टर आणि बसचा, आणि त्या बसचे चालक माझ्या सोबत आहेत. तुमचं पूर्ण नाव मला सांगा.
प्रदीप निवृत्तीराव बिरादार.
हां, बरोबर. नेमकं कसा प्रकार होता तो, काय झालं नेमकं? ट्रॅक्टर सुद्धा तुमच्या पुढे चालत होता अशी मला माहिती मिळाली आहे. नेमकं काय झालं?
ट्रॅक्टर समोर चालतात डिवायडर साईडनं, मी लेफ्ट साईडनं चालतो.
हां,
त्याने एकदम थोडं लेफ्ट साईडला घेण्यानं एसटीचा मागला कोणता त्याच्या ट्रॉलीला लागला.
बरोबर.
हा.
म्हणजे त्यामध्ये कोणी जीवितहानी वगैरे झाल्या, कोणाला मार लागलाय?
नाही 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 नाही, कोणाला काही झालं नाही. हा.
किती वाजता निघाला होता तुम्ही पुण्यावरून?
पुण्याहून नाही, मी पाटोद्याहून निघतो.
पाटोद्याहून निघता का?
हा.
बस तर पुणे देगलूर आहे.
हा, पुढे क्रू चेंज राहते आमचं.
हां हां हां.
हा.
मग तिथून किती पॅसेंजर होते? आता गाडीमध्ये ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस किती पॅसेंजर होते?
ठीक आहे, मला अनुभव नाही ते.
अंदाजा नाही.
मला अनुभव नाही तेवढं.
बरं बरं. मग तुम्ही तिथं घटना झाल्यानंतर मग कसं पोलीस स्टेशन कसं गाठलं?
मी गाडीतून उतरलो आणि मी इकडून लेफ्ट साईडला येऊन, हे राईट साईडला येऊन एसटीमध्ये बसून पोलीस स्टेशनला आलो.
हां, बरं बरं. त्यावेळेस मग कोणाला मार लागला तुम्हाला दिसलं नाही? असं अगोदरच पोलीस स्टेशन पहिलं गाठावं असं का वाटलं?
नाही नाही, एसटीमध्ये तर कोणालाही मार लागला नाही हे मला खात्री होती.
हां हां.
मग तेवढं जोरात हे झालेलं नव्हते. मग एसटीमध्ये लागायला नाही म्हणून मी असं ट्रॅक्टरवाल्या तेवढं बघितलं नाही मी काय कसं आहे काय नाही. मी उतरून पोलीस स्टेशनला आलो.
दररोजचा रुटीन असेल ना तुमचा हाच मार्ग?
नाही सर, मी कधीतरी येतो.
असं का?
असं केव्हा तरी महिना दोन महिन्याला एखादी एक बार येतो.
हां हां. ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद. आवाज बहुजनांचा.